स्थापन झालेलं हे आपलं कॉलेज आणि आदरणीय दादासाहेबांचा उल्लेख इथे वारंवार झाला. I am grateful to all of you. आणि मजरूह सुलतानपुरीचे फार प्रसिद्ध शब्द आहेत, सगळ्या देशात गाजलेले आहेत. लोग साथ आते गए और कारवां बनता गया. त्यामुळं मी पिचड साहेबांना त्या दिवशी सांगितलं की आपण कपिलवस्तू हे दादासाहेबांचं जे निवासस्थान तिथे आला अगत्यपूर्व, वैभवराव पण आले आणि सुशीलाबाईंना भेटले. आणि मी त्यांना असं म्हटलं की बाबा दादासाहेबांनी ठरवलं हे बरोबर, दादासाहेबांनी सुरुवात केली हेही बरोबर, दादासाहेबांनी प्रयत्न केले हेही बरोबर, पण जर दादासाहेबांना तुमच्यासारखे लेफ्टनंट्स मिळाले नसते तर हा प्रवास होऊ शकला नसता. त्यामुळे जे लेफ्टनंट्स त्यांना मिळाले अगदी सुरुवातीच्या काळापासून अनेक लोकांची नावं या ठिकाणी घेतली गेली. अगदी म्हणजे लालचंदजी शहा असतील किंवा 10,000 मागितले तर 20,000 कबूल करतात आणि 30-35 हजार आणून देतात, अशी माणसं होती. असे अनेक लोक की त्या सगळ्यांची मला आठवण आज फार प्रकर्षाने होते. परंतु आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि दोन कुलगुरू या ठिकाणी आलेले आहेत. खरं दोन कुलगुरू असताना, नामदार साहेब असताना, प्रिन्सिपल आणि सगळे शिक्षकगण असताना एका वकिलाने किती बोलायचं आणि विद्यार्थ्यांसमोर का बोलायचं? पण एक to cut a long story short, फार आनंददायी दिवस आहे. किती सांगू मी सांगू कुणाला, अशा ताईंचं गाणं आहे. आज आनंदी आनंद झाला असं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये ती भावना आहे की आम्हाला ती व्यक्त करताना we are getting sentimental, we are getting emotional. पण दोन तीन गोष्टींचा उल्लेख करून मी थांबेन की आदरणीय दादासाहेब या अकोल्यामध्ये त्यांचा जन्म झाला आणि मग सातवीच्या पुढे कुठे जाताच येत नव्हतं संगमनेरला आणि नंतर मग त्यांना नाशिकला जावं लागायचं शाळेसाठी आणि त्यांचे वडील इथून बैलगाडीमधून त्यांना बसवायचे आणि त्या दापूर मार्गे ते त्यांना नाशिकला सोडून यायचे. असं त्यांचं शिक्षण पुढे झालं. पण ते मुंबईला गेले आणि मुंबईला बाबासाहेबांनी 20 जून 1946ला पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं जे पहिलं कॉलेज चालू केलं, the Siddharth College of Art, Science and Commerce. त्याचे बाबासाहेब म्हणजे दादासाहेब त्या पहिल्या बॅचचे पहिले विद्यार्थी की त्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये मग बाबासाहेबांनी त्यांना त्या सिद्धार्थ हॉस्टेलचं रेक्टर केलं होतं आणि नंतर ते त्यांना त्या फ्रीशिपच्या कमिटीचं त्यांनी सेक्रेटरी केलं होतं. बाबासाहेब स्वतः ते अध्यक्ष झाले होते. सांगण्याचा हेतू असा की बाबा म्हणजे दादासाहेब he took education first, then he became an educator, कारण की त्यांनी इथं म्हणजे शिक्षक पण ते या ठिकाणी होते आणि त्या सिद्धार्थ नाईट हायस्कूलमध्ये सुद्धा ते शिक्षक होते. Then he became an educationist. म्हणजे 48 साली बहुजन शिक्षण संघ, आपण सगळे ते जाणताय, सगळे लोक या ठिकाणी जाणतात. आणि मग 74 साली हे आपलं अकोले तालुक्याचं जे एक रोपटं लावलं की त्याचा मोठं वटवृक्ष 50 वर्षामध्ये झालेलं आहे. राज कपूरच्या समोर आदरणीय दादासाहेब जसे समाज कल्याण किंवा गृहनिर्माण राज्यमंत्री म्हणजे मंत्री होते, तसे ते कल्चरल अफेअर्सचे सुद्धा मंत्री होते विखे साहेब. आणि एका कार्यक्रमामध्ये त्या राज कपूरच्या समोर त्याने असं म्हटलं की बाबा मी असा एज्युकेशनिस्ट होतो किंवा मी कलाकारसुद्धा होतो, मला फार अनेक हुन्नर होते माझ्यामध्ये, पण मग चूक काय झाली तर त्यांनी असं गमतीने म्हटलं, मिर्झा गालिबचा प्रसिद्ध जो शेर आहे की मिर्झा गालिबने असं म्हटलंय की इश्क ने गालिब निकम्मा कर दिया वरना आदमी हम भी थे काम के. त्याच्यामध्ये दादासाहेबांनी शब्द बदलला आणि दादासाहेब असं म्हटले की पॉलिटिक्स ने गालिब निकम्मा कर दिया वरना आदमी हम भी थे काम के. असं पॉलिटिक्स जरा गडबड करतं आणि मग संस्थांची वाटचाल रोखली जाते, पण ते या ठिकाणी घडलं नाही आणि 50 वर्षाचं आपण वाटचाल केलेली आहे. आणि आमची अशी खात्री आहे की जे आदरणीय मधुकरराव पिचड साहेबांनी जो एक आम्हाला शिरस्ता घालून दिलेला आहे आणि आपण आहात, अध्यक्ष आहेत आमचे गिरिजाजी जाधव साहेब आहेत आणि वैभवराव आहेत, मला अशी खात्री आहे की जेव्हा 100 वर्ष या संस्थेला पूर्ण होतील, या कॉलेजला पूर्ण होतील, तेव्हा या लोकांचे गोडवे त्यावेळेस गायले जाणार आहेत की त्यांनी बियॉन्ड पॉलिटिक्स जाऊन ही संस्था इथपर्यंत आणलेली आहे. आणखीन एका गोष्टीचा मी खास उल्लेख करतो की हे सगळं आहे म्हणजे आम्ही खरं म्हटलंच तर मगाशी आपण मागणी केलेली आहे, परंतु महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असल्यामुळं मंत्री किती दिग्गज असला तरी त्याच्यावरती काही मर्यादा असते. बाहेर मंत्रिमंडळाचं म्हणजे अजून अधिवेशन चालू असल्यामुळं तरीसुद्धा दिग्गज मंत्री आहेत, सीझन मंत्री आहेत, कशी वाटचाल करायची त्यांना कोणी सांगायची गरज नाही. आम्ही 2-3 गोष्टींचा उल्लेख करणार आहे. खरं म्हटलं तर मला या ठिकाणी असं वाटतं की जो एक नवीन ट्रेंड येतोय आपल्या देशामध्ये, किंवा ऑक्सफर्ड असेल, केम्ब्रिज असेल किंवा आणखीन अमेरिकेतले मोठमोठे विद्यापीठं असतील, ते इथे येत आहेत आणि इथल्या विद्यापीठांच्या बरोबर, इथल्या कॉलेजेसच्या बरोबर ते टायअप करतायत की सॉर्ट ऑफ अ फ्रँचायझी किंवा त्यांची सेंटर या ठिकाणी उघडली जात आहेत. तशा प्रकारच्या इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीचं सेंटर या अकोल्यामध्ये आपण या संस्थेच्या वतीनं निर्माण करावं अशी आमची एक मनीषा आहे. आणि एक जी आणखीन खास, बिंग अ लॉयर, मला स्वतःला असं वाटतं कॉमर्स कॉलेज आहे, आर्ट्स कॉलेज आहे, सायन्स कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, ITI आहे, अनेक गोष्टी आहेत, परंतु या आपल्या सगळ्या परिवारामध्ये येणाऱ्या काही वर्षामध्ये आदरणीय म्हणजे मंत्री महोदयांच्या मदतीनं या ठिकाणी आपण लॉ कॉलेजची उभारणी करावी अशी माझी इच्छा आहे. That will be the greatest living, म्हणजे दादासाहेबांचं जे एक आपण स्मारक म्हणतो, मला असं वाटतं की हे जे काय आहे आपलं कॉलेज आणि Akole Taluka education society, this is the greatest living स्मारक ऑफ आदरणीय दादासाहेब आणि त्यांचे सहकारी. त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या प्रती माझ्या आदराची आणि आभाराची भावना व्यक्त करीत असताना की हे सगळं घडतं आणि हे सगळं घडलं याचं कारण जे एक दोन आहे. एक बाबासाहेबांनी जेव्हा सिद्धार्थ कॉलेज स्थापन केलं, त्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये त्या आनंद भवनमध्ये आजसुद्धा ती पाटी लावलेली आहे की बाबासाहेबांचं म्हणणं असं होतं की हे जे एज्युकेशन आहे या सगळ्या मुलांना की त्यांना ते शिक्षण त्यांनी कुठं घेतलं असतं या अशा म्हणजे डोंगर कपारीच्या ज्या तालुक्यातल्या मुलांनी जाऊन आणि खास करून मुलींनी जाऊन कुठे कुठे गेल्या असत्या त्या, संगमनेरला गेल्या असत्या, नाशिकला गेल्या असत्या, नगरला गेल्या असत्या, पुण्याला, मुंबईला गेल्या असत्या. त्यामुळे हे जे घडलं तेव्हा बाबासाहेबांनी त्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीचा जो एक ऑब्जेक्टिव्ह आहे तो वैभवराव त्यांनी असा नमूद करून ठेवलेला आहे की टू प्रमोट एज्युकेशन, म्हणजे आम्ही हे जे एज्युकेशन देतो फॉर what, बाबासाहेबांचे अजरामर शब्द आहेत to promote intellectual, moral and social democracy, असे बाबासाहेबांचे शब्द आहेत. Not only political democracy, not only economic democracy, to promote intellectual, moral and social democracy, तेच या आपल्या संस्थेचं उद्दिष्ट आहे. आणि थांबताना मला तुकोबांची आठवण आली, कारण की तुकोबांच्या त्या वाऱ्यामध्ये आदरणीय कुलगुरू साहेब काल गेले आणि बराच वेळ ते चालले त्या ठिकाणी आणि तिथून त्या ठिकाणी आलेले आहेत. त्या तुकोबांचे असे प्रसिद्ध शब्द आहेत. आजही उत्कर्षाताई या ठिकाणी आहेत. सुशीलाबाईंना येण्याची फार इच्छा होती, परंतु जरा तब्येतीमुळं किंवा वयाच्यामुळे त्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या सगळ्या परिवाराच्या वतीनं, बहुजन शिक्षण संघाच्या वतीनं या अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीला अभिवादन करीत असताना, म्हणजे आदरपूर्वक सॅल्यूट करत असताना तुकोबांचे शब्द असे आहेत की जे मी सुरुवातीला सांगितलं की ते कसे दादासाहेबांनी जरी सुरुवात केली असेल तरी कसं कुणामुळं घडलं आणि कसं घडतं. तुकोबांचे प्रसिद्ध शब्द असे आहेत की असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. त्यामुळं नुसता सायास करून चालत नाही, अभ्यास पण पाहिजे. आणि नुसता अभ्यास करून पण चालत नाही, सायास केले पाहिजेत. असे सायास करणारे पिचड साहेबांच्या सारखे आणि त्यांच्याबरोबर असलेले अनेक सहकारी आणि अभ्यास करणारे लोक, म्हणजे अभ्यासू माणसं दादासाहेबांना लाभली. त्या सगळ्या लेफ्टनंट्सना, आदरणीय मधुकरराव पिचड साहेब असतील, आपल्या सगळ्यांना मी आदरपूर्वक विनम्र म्हणजे मी आजपर्यंत मला म्हणजे I get so emotional, I get so sentimental. मी तुम्हाला आदरपूर्वक नमस्कार करतो, मी आदरपूर्वक तुम्हाला वंदन करतो आणि जय भीम म्हणून मी याच ठिकाणी थांबतो. जय भीम.
धन्यवाद सर.